महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांमध्ये आपलं नाव होतं, मात्र आता आपण वंचित बहुजन आघाडीकडनं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दाखल केलेली आहे. काय भूमिका आणि काय कारण आहे नेमकं?
नाही, माझं प्रमुख नेत्यामध्ये नाव होतं. मी महाराष्ट्राचं सरचिटणीस होतो NCP Sharad Pawar गटाचं. तर मला एक सांगा की मला काय तुम्ही विधानसभा देणार आहेत का, मला काय विधानसभा देणार आहेत का, मला काय विधान परिषद देणार आहेत? तुमचे सोरेदार त्या पदावर बसणार आहेत. माझी जिथपर्यंत उडान आहे, माझी उडान आहे नगरपालिकेपर्यंत, तर माझं जिथं हक्काचं होतं तर तुम्ही त्या माझ्या हक्काचं तुम्ही हिसकावून घेतलं. आणि अजून तुम्हीच मला विचारताय की तुम्ही महाविकास आघाडीचे एवढे मोठे नेते आहात आणि तुम्ही काय कारण हीच आहे, आम्हाला काहीच देणार नाही त्यांनी, यांनी काहीच देणार नाहीत, फक्त वापरून घेणार आहेत, आम्हाला वापरून घेणार आहेत फक्त आणि काहीच देणार आहेत. त्यांना माहीत आहे यांना लाता घातलं, यांना शिव्या दिल्या, काही दिलं तर यांनी काय भाजपला देणार आहेत का, आपल्याकडेच येणार आहेत. ही परिस्थिती झाली आहे. परंतु कुणीतरी कुणी या यांच्या विरोधामध्ये बंड करून उठायला पाहिजे, दंड थोपटलं पाहिजे, मांडी थोपटली पाहिजे, तरच यांचे डोके ठिकाणावर येणार आहेत.
आता एकंदरीत हे जे आता पुढची काही एकंदरीत लढाई आहे ते तुम्ही इतर मुस्लिम समाज तर सोबतच आहे, दलित समाज सोबत आहे, म्हणजे एकंदरीत कसं पुढचा लढा कसा राहील?
नाही, आता या शहरातली जी परिस्थिती, बिकट परिस्थिती बघितली, या शहरामध्ये माननीय बाबासाहेब पाटील हे कॅबिनेट मंत्री आहेत, सरकार मंत्री आहेत. या अहमदपूर शहराची परिस्थिती तुम्हाला बघायची आहे. यांनी ज्यांच्या मागल्या या एका वर्षामध्ये झालेले कामं तुम्ही अहमदपूर शहरामध्ये बघा. 4 महिन्यात सगळे रोड होते का न होते अशी परिस्थिती रोडाचे, ज्या ज्या ठिकाणी पेवर ब्लॉक टाकले, पेवर ब्लॉक लोकांनी उचलून घेऊन गेले, असले विकास आणि कुणी बोलायला तयार नाही. गुत्तेदार काय सिमेंट टाकाले का राख टाकाले, तुम्ही त्याच्यावर लक्ष नाही तुमचं. तुमचं कमिशन आलं बस झालं, अधिकाऱ्यांचं नगरपालिकेचं कमिशन आलं बस झालं, त्या इंजिनियरचं कमिशन आलं बस झालं, आणि काम कोणत्या क्वालिटीचं व्हायला कोणी बघायला तयार नाही.
तर भावी नगर अध्यक्ष ज्या बिल्डिंगमध्ये बसणार आहे त्या बिल्डिंगची दुरावस्था सर्वजण बघतायत, पण कोणीच बोलत नाही. त्यावर आजी असतील का भावी असतील कोणीच बोलत नव्हतं. काय कारण असेल? काय
नाही, कारण म्हणजे कोणाच्या विरोधात बोलायची ताकद आहे? एक तर बोला विनायकरावांच्या विरोधामध्ये, एक तर बोला तुमच्या यांच्या विरोधामध्ये बाबासाहेबांच्या, कुणा ताकद नाही, ताकदच नाही. आणि आमच्यासारख्यांनी कोणी बोललं तर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आम्हाला मदी करण्याचा प्रयत्न करताय त्यांनी.
आता कोणाच्या मनातला उमेदवार नक्की नक्की निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, कोण येईल ही जनता ठरवल, हे जनतेचं ही आहे, कौल आहे. काय करणार आहेत? मी माझी भूमिका या शहरासाठी मी आजपर्यंत किती आंदोलन केलं या पूर्ण शहराला माहीत आहे. या शहराला पाणी आणण्यासाठी जवळपास माझे 25 कार्यकर्ते जीव धोक्यात घालून धरणामध्ये 100 फुटाहून जल आंदोलन केलं होतं. हे सर्व शहराला माहीत आहे आणि मी काय करू शकतो या पूर्ण अहमदपूर शहरातल्या जनतेला माहीत आहे.
एकंदरीत याच ठिकाणी तुम्हाला की डावललं गेलं असं तुमचं म्हणणं आहे. पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, नागेश लांजे, अहमदपूर.